नमस्कार, मी मंगेश पाटील, कोकण लाईफ या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावाला आहे कोकणामध्ये, माझ्या गावी आलो होतो गणेश चतुर्थीसाठी. आमचा बाप्पा तर 1.5 दिवसाने विसर्जन झालं आणि आज चाललो आहे मी माझ्या मामाच्या गावी बुरंबावडे गावी गणपती बाप्पाचं दर्शन करायला. मी आणि माझा मामासोबत आहे, पाक्या मामा. तर आम्ही दोघंजण चाललो आहे बुरंबावड्याला दुधवडकरवाडीमध्ये. तर तुम्हाला दुधवडकरवाडी या बुरंबावडे गाव या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि गणपती बाप्पा तर दर्शनसुद्धा करणार आहे. बुरंबावड्यामध्ये एंट्री झालेली आहे आपली आणि गुराला घेऊन हे चालले आहेत बघा. गुराची.
अरे ऑर्डर करा. हा हो, तुझं काढलंय जरा पाठवतो मुंबई. हा.
बैल मारणार नाही रे बाबा, मारू नको रे बाबा, सावकाश. ते उद्धव साहेबांचे खास माणूस, त्यांचा बंगलो आहे बुरंबावड्याला. मराठी स्कूल
काय कोण कोण होतं
माझ्या मामाचं गाव आणि गांगेश्वर मंदिर.
अरे अरे भाई काय पण होते.
तर हे मांजरेकरांचं घर आहे आणि हा आपला वाघाच्या वाडी बुरंबावडे रस्ता आहे. मामा काय म्हणत होता तो? <laughs> इथून लेप मारल्यावरती आपण जाऊ घरी तिथे. हे तात्याचा ना, ह्या तात्याचं घर ना? हा
सखाराम जातो.
सखाराम तात्या ना, हा माहिती आहे मला.
पुन्हा
पुन्हा जाऊया, चालेल.
बस ना.
हा चल, तुम्हाला माका काय नाही बाबा, कैसून पण चल. मामा पुढे, आम पिछे पिछे. आवाज दे, आवाज दे. नात्या बाबू आलाय की? हा नात्या बाबू आलाय.
कोण आहे रे? हा
युट्यूबर मामा ओळखलास? हा हा, आता वेळ भेटत नाही ना कामात ना. आता हे समोर मामाचं घर आपल्या. ऐक सांग
काय?
<laughs> घेऊन गेलाय असा. आलं बाबा मामा, तुझं घर आला. मस्त घर असतं आता कोकणातली काय, पण नवीन बांधलं एकदम कडक सुंदर. गणपती बाप्पा मोरया बाबा. मस्त.
काय? तात्या येईल आहे काय? चौकात चल, बुळबुळीत आहे. हा पाय सरकत. काय म्हणतो मा?
काय अजून पाहायचं जायचं आहे कमी आला हा बस.
मस्त सुंदर मूर्तीची फिनिशिंग बघ मामा कशी आहे. गणपती बाप्पा मोरया माझ्या राजा. चला आता हैसून इथून खाली जाऊन उजव्या हातावर राईट साईडला वरती गाडी आपली तिकडे टू व्हीलर लावली आहे. तिथून अजून एक मोठ्या घरातल्या मामाचा गणपतीचं दर्शन करायचं, नंतर आपण आपल्या घरी जायचं नटगी बांबरवाडीला. चल मामा. मोठा घर मांजरेकरांचा, इथे आता दर्शन करायचं आहे बाप्पाच्या. नंतर शेठ काय माहिती आता येईल इथून, म्हणजे कधी झालं गुरुवारी ना?
गुरुवार 13ला 7 दिवसाचे.